जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरात अमली पदार्थांची सोलर प्लेट वाहतुकीच्या आड वाहतूक करताना मोठा ट्राला जप्त, चालकाला अटक. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी परिसरातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील गंगापूर शिवाराजवळ विसरवाडी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थांचा साठा जप्त केला असून, या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी विसरवाडीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या महालक्ष्मी हॉटेलसमोर सापळा रचून जी जे सत्तावीस टीडी पस्तीसशे शहाऐंशी क्रमांकाच्या ट्रालाला थांबवले. संबंधित ट्राला बेंगळुरूहून गुजरातच्या दिशेने सोलर प्लेट्स घेऊन जात असल्याचे दर्शवले जात होते. मात्र तपासणीदरम्यान सोलर प्लेट्सच्या आड चार मोठ्या प्लास्टिक पिशव्यांमध्ये लपवलेला अंमली पदार्थ आढळून आला. तपासणीसाठी घटनास्थळी न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या पथकाला पाचारण करण्यात आले. प्रयोगशाळेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या प्राथमिक परीक्षणात चारही पिशव्यांमध्ये एकूण ऐंशी किलो वजनाचा अमल दोंडा हा अफीमसदृश्य अंमली पदार्थ आढळून आला. हा संपूर्ण माल प्लास्टिकच्या ताडपत्रीने झाकून ठेवण्यात आलेला होता, जेणेकरून संशय येऊ नये. या प्रकरणी ट्रॅक्टरचा चालक रूपचंद प्रजापत, राहणार मांगणे की ढाणी, जिल्हा बाडमेर, राजस्थान याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याविरुद्ध अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार एन डी पी एस act गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या अंमली पदार्थांची बाजारभावानुसार किंमत लाखो रुपयांमध्ये असल्याचे प्राथमिक अंदाजानुसार सांगितले जात आहे. अंमल दोंडा हा पदार्थ पाण्यात मिसळून घट करून सेवन केला जातो, ज्यामुळे अतिशय तीव्र नशा येते. हा पदार्थ मुख्यतः नशेच्या व्यसनासाठी वापरला जातो. ही यशस्वी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल अनिल राठोड आणि लिनेश पाडवी यांच्या पथकाने केली. घटनास्थळी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी भेट देऊन पुढील तपासासाठी आवश्यक सूचना दिल्या आहेत. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असून या कारवाईतून मोठ्या प्रमाणावर चालणाऱ्या अंमली पदार्थांच्या तस्करीला लगाम बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.